श्रावणात आली पावसाची सर, श्रावणात आली पावसाची सर, झुळूक वाऱ्याची सोबतीला. श्रावणात आली पावसाची सर, झुळूक वाऱ्याची सोबतीला. उलटून गेली छत्री, फुटले पंख नव प्रीतीला. श्रावणात आली पावसाची सर, झुळूक वाऱ्याची सोबतीला. पाऊल वाट झाली ओली, परिसर हिरवळीने दाटला. पाऊल वाट झाली ओली, परिसर हिरवळीने दाटला. डोंगर घाटाचा कानाकोपरा हिरव्या वेलींनी थाटला. श्रावणात आली पावसाची सर, झुळूक वाऱ्याची सोबतीला. काय सांगू मज निसर्ग सुंदर, काय सांगू मज निसर्ग सुंदर, स्वप्नाच्या पलीकडे भेटला. श्रावणात आली पावसाची सर, झुळूक वाऱ्याची सोबतीला.